मी हरिश्चंद्र बाबूराव सुडे, गेली 15-20 वर्षापासून मानव वेदना मुक्ती केंद्र, बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास, निरोगी शतायू राहण्यासाठी आम्ही इथं दोन प्रकारचे कोर्सेस चालवतो, की आजारी पडू नये म्हणून 2 दिवस आणि जर गंभीर आजारी असेल तर त्यांनी 10 दिवस राहायचे. तर 10 दिवसामध्ये 10 किलो वजन कमी होऊ शकतं. मग काय करतो आपण? तर हे पंचतत्व जे आहे, हवा, पाणी, माती, सूर्यतेज, याचा औषधाप्रमाणे आपण उपयोग करतो. रोग अनेक उपाय आहे. शरीरावर कुठं गाठी असतील, तोंडात गाठ आहे, पोटात गाठ आहे, मेंदूला गाठ आहे, ह्या गाठीसुद्धा ह्या निसर्गोपचाराच्या माध्यमातून नष्ट होऊ शकतात. म्हणून लोकांनी ॲलोपॅथीच्या औषधं, गोळ्या, ऑपरेशनचा ऐवजी जर निसर्गोपचार घेतला तर खर्च कमी होईल आणि खात्रीनं दुरुस्त होईल असं मला वाटतं. त्यासाठी निसर्गोपचाराचा लाभ घ्यावा.